उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
निजामपूर साक्री तालुक्यात माळमाथेची जीवनदायिनी असलेल्या बुराई नदीला यंदाच्या पावसाळ्यात पहिलाच पूर आलाय. दोन्ही काठ नदी वाहत असल्याने या भागात मोठ्या प्रमाणावर सिंचन होणार आहे. बुराई धरणात जलसाठा होऊन अनेक गावांचा पाणी प्रश्न सुटण्यास मदत होऊ शकेल. साक्री तालुक्यातील आखाडेजवळ बुराई नदीवर बुराई धरण आहे. उन्हाळ्यात 2 वेळा पाणी सोडण्यात आले आणि धरणात 9.9% पाणीसाठा उरला होता. निजामपूर गावाची मोठी नळ पाणीपुरवठा योजना अडचणीत आली होती. धरण भरण्यासाठी बुराई व रोहिणी नदीस पूर येणे जरुरी होते. पावसाळा सुरू होऊन 1.5 महिना उलटला, परंतु मुसळधार पाऊस झाला नसल्याने नदीला पाणी आले नव्हते. गेल्या 2-3 दिवसात बुराईच्या उगम भागात झालेल्या पावसामुळे शुक्रवारी सकाळी नदीस पहिला मोठा पूर आला. त्यामुळे बुराईवरील धरण देखील भरले असून परिसरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. तसेच सिंचनाचा देखील फायदा परिसरातील शेतकऱ्यांना होणार आहे. रुनमळीसह नदीकाठच्या अनेक गावातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम आमचं वासदरे गाव धुळे जिल्ह्यात आणि तालुका साक्री, गाव वासदरे. गेल्या मागच्या वर्षात आमच्या गावाला किंवा आमच्या परिसराला पाण्याची खूपच टंचाई असल्यामुळे जनावरांना पिण्याच्या पाणीसाठी इकडे तिकडे सतत माणसांना घरी पिण्यासाठी विहिरीवरून किंवा बाहेर कुठेही तलावात आणावं लागत होते. तरी यंदाच्या पावसाळ्याने भरपूर हजेरी लावले असून पाणी पण भरपूर झाले. शेतकऱ्यांचं पण कामे धंदे सगळे जोरात चालू असल्यामुळे या पावसाळ्यात काही टंचाई आढळून न येता असं आम्हाला दिसून येत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.